नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहूया स्विंग ट्रेड स्टॉक ज्यामध्ये आपण काम करू शकतो. स्टॉक बघण्या अगोदर मागच्या स्टॉकचे रिझल्ट पाहूया. ठीक आहे, मागे जे आपण व्हिडिओमध्ये स्टॉक दिले होते त्याचे काय रिझल्ट आहेत, त्यामध्ये आपण जर लॅटेस्ट स्टॉक्स पाहिले तर दोन्हीही होल्डवर आहेत स्टॉक, राईट. त्यामध्ये आपण दिला होता नोवा कॅप आणि TVS SCS हा जो स्टॉक होता त्यामध्ये पण आपण दोन्ही स्टॉक दिले होते, दोन्हीही साईडवेज मध्ये चालू आहेत. आणि यामध्ये आपण अजून 2 ते 3 दिवस वेट करून मग पुढे आपण हे करू शकता. ओके, त्यानंतर जे पुढचे स्टॉक आहेत याचे अपडेट की होल्ड करायचा की नाही या सगळ्याचे अपडेट आपल्याला फ्री टेलिग्रामवर भेटतील. सो टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या, SP swing trader हा ग्रुप जॉईन करा, यावर तुम्हाला त्याचे अपडेट वगैरे भेटेल, प्लस न्यू इंट्राडे स्टॉक पण भेटतील. Video swing trade stock, short term stock दिले जातात, पण एखादा इंट्राडेचा जो स्टॉक आहे तो आपल्या फ्री टेलिग्रामवर भेटतो, त्यासाठी तिथे नक्की जॉईन करा. ठीक आहे, आता यामध्ये आपण जो आजचा स्टॉक आहे तो पण एक स्विंग ट्रेडिंग स्टॉक आहे. आता इंट्राडे स्टॉक जर द्यायचे असेल ते कधी पण इंट्राडे मध्ये लाईव्ह मार्केटमध्ये असतात, मग तेव्हा आपण ग्रुपवर शेअर करत असतो, त्यासाठी ग्रुप जॉईन करून नक्की घ्या. आता पाहूया आपण आपला आजचा न्यू स्टॉक ज्यात आपण स्विंग ट्रेडिंगसाठी पाहू शकतो. स्टॉकचं नाव आहे सेलो वर्ल्ड लिमिटेड. मागे पण आपण या स्टॉकला घेतलं होतं काही दिवसांपूर्वी, या स्टॉकमध्ये तेव्हा पण चांगली मुवमेंट झालेली होती. पुन्हा एकदा हा स्टॉक बाईंग लेवललाच आहे, सो म्हणून, आणि दुसरं म्हणजे एक सपोर्ट लेवलला आहे, राईट. आणि चांगली मुवमेंट याच्यामध्ये पुढे आपल्याला पाहायला भेटू शकते आणि म्हणून याच्यामध्ये आपण या स्टॉकला सिलेक्ट केलेला आहे स्विंग ट्रेडिंगसाठी. ठीक आहे, आता या स्टॉकमध्ये सध्या 837 म्हणजे 837 ला चालू आहे. आपल्याला याला लो प्राइसला आपण बाय करू शकतो. आणि स्टॉकचं नाव तुम्हाला समजलं, सो तुम्ही सुद्धा स्टडी करून सांगा हा स्टॉक कसा वाटतो. ठीक आहे, स्टॉकचं नाव काय आहे? Cello world. Okay, Cello world. त्यानंतर बाईंग असेल नियर 830, 830च्या जवळ याच्यामध्ये आपल्याला बाईंग भेटेल. 825, 830 या रेंजमध्ये हा स्टॉक भेटेल, तेव्हा आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि चान्सेस पण खूप आहेत कारण खाली येणार आहे. आणि त्यानंतर SL असेल 800चा अँड टार्गेट असेल 860 म्हणजे मिनिमम टार्गेट. आपण इंट्राडे म्हणा 1-2 दिवसाचं 860चं टार्गेट आहे आणि त्यानंतर मेन टार्गेट त्याचं 900 प्लस आहे. ठीक आहे. होल्डिंग पिरियड 2 ते 7 दिवसाचा असेल, त्यानुसार आपण होल्ड करू शकता. हा स्टॉक कसा वाटतोय तुम्हाला, आपण बाईंगसाठी पाहू शकतो का, नक्की सांगा. तुमच्या चार्ट रिडिंगनुसार कसा वाटतोय आणि कोण कोण घेणार आहे त्यांनी सुद्धा नक्की सांगा. ठीक आहे मित्रांनो. प्लस अजून काही डाऊट असतील तर ते सुद्धा व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं फ्री टेलिग्राम जॉईन करा, म्हणजे तुम्हाला त्याचे अपडेट वगैरे भेटू शकतात. त्यानंतर अजून काही प्रश्न असेल, व्हिडिओला लाईक शेअर केलं नसेल तर व्हिडिओला लाईक शेअर करून घ्या. ठीक आहे. आणि असे स्टॉक पुढे सुद्धा पाहिजे असतील चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद. भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.